नमस्कार मित्रांनो, मी राधिका फराटे iag.BHARAT प्रस्तुत शेतकरी कट्टावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मला सांगा, तुम्ही सगळं बरोबर करताय पण तरीही पीक कमी येतंय असं वाटतंय का? याची एक शक्यता असू शकते, मातीच्या तब्येतीचं गणित तुम्हाला अजूनही उलगडलेलं नाहीये. मग हे गणित उलगडण्यासाठी मातीचं परीक्षण करणं गरजेचं आहे. हे परीक्षण तुम्ही साधारणतः दोन ते तीन वर्षांतून एकदा किंवा कोणतंही नवं पीक घेण्याआधी करू शकता. या माती परीक्षणाचे नेमके फायदे काय? चुकीचं खत टाकून होणारं नुकसान टाळता येतं. कोणतं खत टाकायचं हे अंदाजानं नाही तर चाचणीनुसार कळतं. वेळ, पैसा, मेहनत तिन्हींची बचत होते. मातीचा पीएच, सेंद्रिय घटक, आवश्यक पोषक तत्व सगळं मोजता येतं. मग हे माती परीक्षण लवकरात लवकर करून घ्या. ते तुम्हाला करून मिळेल शासनमान्य प्रयोगशाळांमध्ये, कृषी सेवा केंद्रांमध्ये किंवा कृषी सहाय्यकही हे करून देऊ शकतात. मित्रांनो, हे माती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे. मग आता अंदाजपंचे गोष्टी करणं सोडा, मातीची टेस्ट घ्या आणि शेतीची पुढची गणितं सोपी करा. तुम्ही कधी माती परीक्षण केलं का? आणि केलं नसेल तर हा व्हिडिओ बघून नक्की करा. अशीच शेतीविषयक महत्त्वाची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर iag.BHARATच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये.